नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग आज आम्ही चाललो आहे फिरायला. संडे आहे त्यामुळे फिरायला चाललो आहे. तर ही माझी मैत्रीण आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांचे जे मित्र आहेत त्यांची वाईफ आहे. तर आम्ही सगळे मिळून असे चाललो आहे. पोरं काही नाही आहे, तर ह्या त्यांच्या दोन मुली आहेत. आणि आता आम्ही लागलो आहे रस्त्याला, म्हणजे आमचं निघूस तर काहीच खरं नसतं. तर आम्ही सकाळी 11 वाजता निघणार होतो, पण आम्हाला निघायला जवळपास 1:45 2:30 असा वेळ झाला. तर तरी पण आम्ही निघालो. तर कुठे चाललो आहे, काय चाललं आहे ते सगळं तुम्हाला मी पुढं या व्हिडिओमध्ये शेअरच करेन. तर हे आहे पुणे आणि मला पुण्यातली एक गोष्ट आहे ती फार म्हणजे फार आवडते की आपल्या खेड्यात पण इतकी झाडं नसतील तितकी पुण्यात झाडं आहे. जिकडे बघेल तिकडे झाडीच झाडी, इतकं छान वाटतं. असं अजिबात वाटत नाही की किती सिटी आहे आणि इथं असे बिल्डिंगच बिल्डिंग आहेत आणि गाड्याच गाड्या आहेत, असं काहीच वाटत नाही. तर आमचं थोडं काम होतं, ते काम आवरलं आणि आम्ही मग 5-6 वाजले होते. सगळ्यांना छोटीशी भूक लागली होती, त्यामुळे आम्ही असं थोडी काही सगळ्यांना काय काय खायचं होतं तर ते खायला घेतलं आणि मग आमचं चाललं इथं खायचं वगैरे. तर ही माझी भाची आहे, तर तिला पण भेटायचं होतं, तर तिला पण बोलवून घेतलं आम्ही आणि मस्त आमची टी टाईम पार्टी चालली आहे. तर इथं ही पण पुण्यातलंच ठिकाण आहे. आणि आम्ही सँडविच वगैरे घेतलं होतं, बर्गर, आणि मिस्टरांनी आणि ते भाऊजी आहेत तर त्यांनी असं काही रगडा वगैरे काही काही घेतलं होतं आणि त्यांनी जे सँडविच मागवलं होतं तर ते पण आम्हीच फस्त केलं. तर त्यांचं चाललं होतं की तुम्हाला तुम्हाला मागवा, आमच्यातलं कशाला खाताय, असं चेष्टा मस्करी आमची चालूच असते. परत आम्ही सँडविच मागवलं आणि खरंच सँडविचची टेस्ट खूप छान होती आणि पावसात असं काही चटपटीत खायला खूप भारी वाटतं आणि पाऊस पण थोडा थोडा चालूच झाला होता. आमच्या सगळ्यांची पेटपूजा झाली आणि आम्ही परत पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर कुठे चाललो आहे ते सांगते तुम्हाला मी, की आम्ही चाललो आहे जेजुरीला आणि मोरगावच्या गणपती बाप्पाला. तर खूप छान असा व्ह्यू होता आणि सगळे असे सनसेट पाहायला थांबले होते, फोटो व्हिडिओ चालले होते सगळ्यांचे. तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करूया, किती सुंदर असा व्ह्यू आहे. तर मला असं मॉलमध्ये किंवा पिक्चरला जाण्यापेक्षा मला असे डोंगर वगैरे बघायला खूप आवडतात. आणि ही विठ्ठलाची मूर्ती आपण नेहमी वारीत वगैरे बघतो, तर ही विठ्ठलाची मूर्ती होती तिथे, तर ती पण मी शूट केली आणि आम्ही पोहोचलो इथं आता. तर पायऱ्या चढताना खरंच खूप म्हणजे खूप असा दम लागतो. आम्हाला जे कडेपठार आहे तिथं जायचं होतं, पण अंधार झाल्यामुळे ते मंदिर बंद झालं असतं, त्यामुळे मग आम्ही इकडे मेन जे मंदिर आहे तिथं आलो. पण वरचा इतका व्ह्यू भारी दिसतो ना, खूपच म्हणजे खूपच भारी दिसतं असं पाहायला, असं एकदम भारी वाटतं. त्यात असं वारं सुटलं होतं, विजा चमकत होत्या, त्यामुळे तर असं म्हणजे वेगळंच दृश्य होतं ते. तर आता आम्ही मेन मंदिरात पोहोचलो आहे आणि सगळीकडे असे भंडाराच उधळतात तिथे, त्यामुळे सगळीकडे असं पिवळं पिवळं सगळं झालेलं असतं. आणि मग परत दर्शनाच्या रांगेला लागलो. असं वाटलं की खूप वेळ लागेल, पण अगदी आमचं 15 ते 20 मिनटात दर्शन झालं. खूप छान असं दर्शन झालं. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये काही मला व्हिडिओ शूट करायला नाही जमला, तिथं काही करूच देत नाही, त्यामुळे ते काही म्हणजे केलाच नाही मी. आणि जेजुरीमध्येच आम्हाला 8:45 वगैरे वाजले होते, पण मी म्हणत होते यांना की नको आता आपण बास जाऊया घरी, पण यांचं होतं की नाही आता जायचं म्हणजे जायचंच. तर आम्ही अगदी 20 मिनटात मग मोरगावला गेलं असेल आणि आम्हाला वाटलं की मंदिर बंद होत असेल, पण मंदिर काही बंद नव्हतं झालं. ते 10:30 वाजेपर्यंत वगैरे बंद होणार होतं. आणि इथं डोळे बघू शकता तुम्ही माझे, अख्खं म्हणजे भंडारा गेला आहे, त्यामुळे खूप म्हणजे खूप असं टोचत होतं डोळ्यात आणि झोप पण खूप लागली होती. पण असं म्हणजे छान दर्शन व्हायचं असलं की होतंच, त्यामुळे आम्ही थोडा थोडा पाऊस पण येत होता, पण अगदी निवांत असं दर्शन झालं. आम्ही अगदी गाभाऱ्यात 10 ते 15 मिनटं निवांत बसलो होतो. आणि हे बघा रांगेत कोणीच नव्हतं आणि यांना रांगेतनं जायचं होतं, त्यांना म्हटलं इकडून या, रांगेत कोणी नाही आहे. तर असं जुन्या पद्धतीचा जिथं जिना होता, तर बघायला खूप छान वाटत होतं. आणि खूप म्हणजे खूप मोठं शमीचं झाड होतं तिथं. तर मला आधी म्हणजे गेले होते तेव्हा काही गोष्टी आपल्याला आधी माहिती नसतात, पण जेव्हापासून माहिती झाले की शमीचं महत्त्व वगैरे, गणपती बाप्पाला शमी आवडते, शमीचं झाड आवडतं, शमीची पानं वाहिलेली आवडतात. तर मी बघितलं, अगदी अचानक माझं लक्ष गेलं तर तिथं शमीचं खूप म्हणजे खूप मोठं झाड होतं. आणि मी माझ्या घरी पण एक शमीचं छोटंसं झाड आणलं आहे आणि कुंडीत लावलं आहे, बघू किती वाढतं आहे किती नाही, पण ते इतकं मोठं झाड बघून खूपच भारी वाटलं. आणि परत मग आम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलो, तर मी बाहेरूनच व्हिडिओ काढला, म्हणलं की छान असं गणपती बाप्पाचं दर्शन करूया. आणि या आठवड्यात माझे 2 गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे काही गोष्टी अचानक ठरतात आणि खूप छान होऊन जातात त्या. देवाचं दर्शन असं छान मन भरून डोळ्याने देवाला बघायला भेटलं की खूप छान वाटतं. त्यामुळे नंतर मग आम्ही इथे जेवायला थांबलो होतो. तर या दिदीला या जे आजोबा आहेत बाहेर त्यांच्यासोबत फोटो काढायचे होते, तर ते फोटो काढले आम्ही. आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. सगळ्यांना खूप भूक लागली होती, तर इथं व्हेज मराठा, पनीरची भाजी, रोटी असं मस्तपैकी जेवण केलं. आणि नंतर मग आम्ही घरी निघालो. आम्ही खूप सारे फोटोज व्हिडिओ काढले होते, काही फोटो मी अटॅच केलेत. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ माझे आवडतात का. Bye bye.